नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर कृष्णा मधुकर आवारे. आज आपण कांदा पिकावरती येणारे स्ट्रेस, जे की पात भुरकट पडणे, त्याचप्रमाणे कांदा पिकावरती जे काही करपा रोग, टेम्परेचरमुळे कांदा पिकामध्ये सर्वात महत्त्वाची समस्या म्हणजे की जो काही अन्न तयार करण्याची जी प्रोसेस आहे, फोटोसिंथेसिस ॲक्टिव्हिटी, ती एक तर सर्वात महत्त्वाचं पूर्ण होत नाही. अशामुळे कांदा पिकावरचे पुरेसे अन्न न भेटल्यामुळे कांदा पीक कुठेतरी जमिनीलाच पडून राहतं आहे किंवा भरघोस जी वाढ व्हायला पाहिजे आपल्याला ती होत नाही. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, आपण शेतकरी बंधूंना वेगवेगळ्या प्रॅक्टिसेस सांगत असतो. त्यातलीच ही एक प्रॅक्टिस आहे. 2 लिटर ताक घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला 500 ग्रॅम गूळ, 15 नग अंडी व त्यामध्ये तुम्हाला 400 मिली देशी दारू, साधारणपणे 30 लिटर पाण्यामध्ये हे द्रावण तुम्हाला 4 दिवस अगोदर स्प्रेच्या भिजत ठेवायचं आहे. 4 दिवसानंतर ते फर्मेंटेड केलेलं तुम्ही प्लॅस्टिकच्या बादलीमध्ये ठेवू शकता. ते स्टेनलेस स्टीलच्या बादलीमध्ये ठेवायचं नाही. ॲल्युमिनियमच्या जे काही मटेरियल येत असतं ॲल्युमिनियममध्ये, त्यामध्ये तुम्हाला ते ठेवायचं नाही. प्लॅस्टिक जे काही बकेट येत असतात त्यामध्येच तुम्हाला ते ठेवायचं आहे. त्यानंतरून ज्या दिवशी तुम्हाला ते स्प्रेला घेणार आहे तुम्ही, त्या दिवशी तुम्हाला त्याच्यामध्ये साधारणपणे प्रति कुठल्याही स्टेजचा कांदा असो, त्यामध्ये तुम्हाला प्रति 200 लिटर पाण्यासाठी, आता हे 30 लिटरचं द्रावण आहे, त्यामध्ये 170 लिटर पाणी तुम्हाला वाढवायचं आहे आणि साधारणपणे त्याच्यामध्ये तुम्हाला प्रति 100 ते 150 किंवा 200 मिलीपर्यंत कराटेचा वापर करा, जेणेकरून पाथींची जी वाढ थांबलेली आहे ती आपल्याला कुठेतरी वाढवायला मदत होईल. मित्रांनो, असे वेगवेगळे प्रयोग आपण शेतीमध्ये घेऊन येत असतो. त्यातच हा सक्सेस झालेला प्रयोग आज तुम्ही हा प्लॉट बघू शकता. कांदा पिकामध्ये जे काही प्लॉटची जी सध्याची मागच्या 15 दिवसाची परिस्थिती होती या प्लॉटची, पूर्णपणे आता फक्त ह्या स्प्रेने कव्हर झालेली आहे. मित्रांनो, त्याचप्रमाणे जे काही वेगवेगळ्या गोष्टी आपण शेतकऱ्यापर्यंत घेऊन येत असतो, तशाच ह्या गोष्टी तुम्हाला मी पोहोचवतोय. ज्या शेतकरी बंधूंना आत्तासुद्धा आपल्याकडे कांदा पीक असो, ढोबळी मिरची असो, टोमॅटो असे, द्राक्षबाग असो, डाळिंब असो, कुठल्याही पिकाची रजिस्टर ऑनलाईन जर करून घ्यायची असेल तर निश्चितचपणे रजिस्टर करून घ्या. चला तर मग शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.